नमस्कार मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या महाराष्ट्र राज्य सरकारकडून महिलांसाठी राबवली जाणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज सध्या राज्यामध्ये सुरू आहेत. प्रत्येक ठिकठिकाणी महिलांचा महिलांची गर्दी झालेली आहे. अर्ज ऑनलाईन किंवा ऑफलाईन करण्यासाठी महिलांची अति गर्दी प्रत्येक ऑनलाईन सेंटर किंवा अंगणवाडीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तर यामध्ये ज्या काही महिला आहेत यांनी ऑनलाईन अर्ज केल्यानंतर सध्या तरी या महिलांचे अर्ज पेंडिंग दाखवत आहे. तर या महिलांना यांचा अर्ज अप्रुव्हल होऊन किती तारखेला यांचा जो पहिला हप्ता आहे हा मिळणार आहे याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, जी काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे या योजनेसाठी राज्यामध्ये सध्या ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज नोंदणी सुरू आहे. ज्या कोणत्या महिलांना ऑनलाईन अर्ज नोंदणी करायची आहे त्यांनी नारी शक्ती दूत या ॲप्लिकेशनवरती जाऊन आपली ऑनलाईन अर्ज नोंदणी तुम्ही करू शकता व ज्या महिलांची ऑनलाईन अर्ज नोंदणी तुम्हाला करणे शक्य नाही अशा महिलांनी आपल्या गावातील किंवा आपल्या आसपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन अंगणवाडी सेविकांकडे आपल्या ऑफलाईन अर्ज आपण जमा करू शकता, दाखल करू शकता. तर आतापर्यंत ज्या काही महिलांनी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत त्या ऑनलाईन अर्ज या ॲप्लिकेशनमध्ये गेल्यानंतर त्या ॲप्लिकेशनमध्ये अर्ज हा पेंडिंग दाखवत आहे. तरी ज्या महिलांनी अर्ज केलेले आहेत अशा महिलांचा एक प्रश्न आहे की याचा जो काही पहिला हप्ता आहे हा कधी खात्यामध्ये जमा होणार आहे, या महिलांच्या खात्यामध्ये क-, कधी किती तारखेला हे पैसे जमा होणार आहेत. तर ज्या काही महिलांचे अर्ज पात्र होतील अशा महिलांना जुलैचा हप्ता म्हणजे चालू महिन्याचा हप्ता व सोबतच ऑगस्ट महिन्याचा हप्ता हे दोन हप्ते एकाच तारखेला एकाच दिवशी महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. ती तारीख म्हणजेच आज, आज आहे एकोणीस जुलै, बरोबर आज ठीक एक महिन्यानंतर या महिलांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ही दोन महिन्यांची रक्कम म्हणजेच जुलैचे पंधराशे व ऑगस्टचे पंधराशे असे मिळून तीन हजार रुपये एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली या मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व असेच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.